सिवा क्या मिलता है स्वराज से? न वतन न जागीर. हमारे साथ आओ, सब कुछ मिलेगा.
अरे हा संध्या, अरे सौताच्या आईला गुलाम बनवून फेकलेल्या तुकड्यांवर जगणार तू, तुला काय कळणार र माझा राजा? अरे या जन्मभूमीचं पान फेडायचंय आमासनी.
मौत से ज्यादा कुछ नहीं मिलेगा सूबेदार. आज तुम में से कोई बचकर नहीं जाएगा.
अरे बचकर तो तू भी नाही जाणार. तुला बी आणि तुझ्या बादशाला बी याच मातीत गाडणार हाय. राज राज, म्या माझं काम केलं. राज, माझ्यावर रागवू नका. म्या तुम्हासनी मध्यात सोडून चाललोया. हाव हाव साहेब म्हणतील स्वराज्याची शपथ मिळवून घेतली आणि असा राज गुराढोरा मागे हिंडून आयुष्य गेलं असत. तुम्ही मान दिला, स्वराज्य दिलं, अव जगणं शिकवलं. राज राज, या मरणाचं काय? मायभूमीच्या सेवेत लाख मरण लागू द्या, पण या सेवेला नसन याच वजन राहील. राज मुजरा, राज यो शेवटचा मुजरा.
तानाजी, अरे काय केलंस बहादर! धैर्यानं लढलास, साऱ्या जगाला प्रेरणा ठरेल असा लढलास, सिंहासारखा लढलास तानाजी, कोंढाणा स्वराज्यात आणलास. पण पण माझा सिंह गेला, माझा सिंह गेला. गड आला पण माझा सिंह गेला, पण माझा सिंह गेला, पण माझा सिंह गेला.
मंडळाने सादर केलेला.